हॅलो नमस्कार, मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि अयांश, ए अयांश, आपल्याला जायचंय ना, चला जायचं ना अयांश, चल. सो आज आहे रविवार आणि बस आई आलेली आहे, तर म्हटली चला आज संडे कसा जातोय, छानपैकी चिकन वगैरे बनवायचं आहे, म्हणून मी आता अयांशला घेऊन चिकन आणायला चालली आहे. अयांश चल जाऊया बेटा आपण, चल. हां चल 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 चलो. आणि आई अजून काय आणायचं आहे का? फक्त चिकनच, बाकी सगळं आहे. हां ठीक आहे. आणि आईची अजून घासपूस चालू आहे सगळी. हां हां ठीक आहे, चल चल. दीपक गेला आहे ड्युटीला, तो रात्री येईल, तर त्याच्यासाठी पण सगळं म्हणजे एकदमच. ए चल चल चल, चप्पल घाल चल, मम्माचा पॉकेट घेऊया चल. आणि आई काही माझं ऐकत नाही आहे, पूर्ण क्लीन करण्याच्या ह्याच्यामध्येच आहे ती. आणि मला खरंच वेळ मिळाला नाही, जेन्युअनली मला वेळ मिळत नाही. आता शिफ्ट झाल्यामुळे सगळं तसंच ठेवलं आहे आणि वेळ मिळतो तर मी आराम करते. त्याच्यामुळे तिला ती टाकी खूप खराब दिसली, खराब म्हणजे बाहेर होती गॅलरीमध्ये, त्याच्यामुळे त्याच्यावरती धूळ वगैरे बसली. आणि मग ती म्हटली मी क्लीन करते, तू जा चिकन आणायला. आणि ते सामान पण तसंच बाहेर पडलेलं आहे, तर ते सुद्धा लावायचं आहे. जर टाकी एकदम छानपैकी सुकली कडकडीत की सामान त्याच्यामध्ये शफल करणार आहे. प्लस गॅलरीमध्ये खूप सारा पसारा आहे त्या माझ्या बोक्याचा, आणि त्याला बघा जायचं सुचलंय. चला आता आपण चिकन आणायला जाऊ, बाकी सगळं तर आहेच, तोपर्यंत आई ते क्लीन करून घेईल आणि बघू. हे पण घाल, व्हेरी गुड. आ पडला तू, पडला तू, चल जायचं माझ्यासोबत. आयशा स्कूलचे शूज आहेत, खराब झाले शूज आता. हो ना आयांश, कुठे चालला तू? चिकन आणायला ना? बघ चिकन आणायला, आईसाठी चिकन आणायला चाललो. आई आली ना माझ्या घरी चिकन आणायला. ओके ओके, बाय बाय. एवढा फास्ट कधीपासून झालास तू बोलायला? हो, आता माझा आयांश हुशार झाला, त्याला फ्रेंड्स मिळालेत ना खूप सारे. हां, नंतर मग आयांश माझं स्कूलमध्ये जाणार, मग स्कूलच्या बसमध्ये फ्रेंड्स, स्कूलच्या क्लासमध्ये फ्रेंड्स, है ना आयांश? चला बाय कर, चलो चला बाय. काय दिलं तुला? दोष. काय दाखव, काय आहे ते? दोष. झालं, चिकन घेतलं, आयुषला डोस देखील दिला. आणि मला माहिती नव्हता, मी चिकन घेऊन बाहेर पडली आणि त्या ज्या देणाऱ्या असतात ना ताई, हाक मारतायत की ताई ताई ताई, म्हटली बाळा बाळा, म्हणजे आयुषला कोण असं हाक मारताय, तर कळलं डोस आहे लहान मुलांचा. चला आता घरी जाऊ आणि सगळं क्लीन केलेलं असणारच आणि बस चिकन बनवू. आणि थोडंसं आज मला आज थोडंसं आवरावर करायची आहे. टीव्हीच्या खाली जो टेबल आहे तिथे पण थोडीशी क्लिनिंग करायची आहे, ते केलं नव्हतं मी. तर काय आहे सामान ते पण मी भरून ठेवलं होतं, फक्त त्यातलं काढून टाकायचे काही सामान, काही सामान ठेवायचं, मग ते व्यवस्थित ठेवेन बऱ्यापैकी. आणि बस दुपारी तेच करेन. आयंशला पण झोपवायचं आहे, मी पण झोपेल. काल थोडीशी दगदग झाली, पित्त चढलं, दिवसभर उन्हात फिरली होती, म्हणजे जेवल्या जेवल्या मी बाहेर पडली होती म्हणून थोडंसं पित्त चढलं होतं मला. एरवी तर ऑफिसमध्ये असतो त्याच्यामुळे प्रश्नच येत नाही उन्हात बाहेर पडायचा, त्याच्यामुळे थोडासा त्रास होतो, पण ठीक आहे.
जशी मी घरी आली, आईने पूर्ण घराची बघा पूर्ण अवस्थाच कशी करून टाकली होती, पूर्ण क्लीन करून टाकलं होतं माझं किचन. जे काही सामान तिने काढलं होतं ते बाहेर काढलं. ती म्हणे जसजसा तुला वेळ मिळेल ना तर जे आपला ट्रॉलीजमध्ये जे सामान असतं ना ते थोडंसं ना बाहेर हवा खाण्यासाठी काढून ठेवायचं अर्धा एक तास, म्हणजे आतमध्ये सुद्धा हवा खेळती राहते आणि झुरलं वगैरे होण्याचे चान्सेस खूप कमी असतात. आणि ती तेच म्हणे, कारण जोपर्यंत आपलं किचन ओपन असतं ना तोपर्यंत म्हणजे कुठल्याही प्रकारचं कुबट वास किंवा जाळी अशा आतमध्ये तयार होत नाही, कारण आपलं सतत झाडू फिरवणं, हात म्हणजे कपड्याने पुसणं हे चालूच असतं. पण ट्रॉली वगैरे केलं ना तर आपण हे रोजचं बाहेर काढणं होत नाही. म्हणून काय करायचं, कधी जेव्हा आपल्याला वेळ असतो ना तर रात्रीचा एक कपाट असं ओपन करून ठेवायचं किंवा त्यातले 2-3 डबे बाहेर काढून ठेवायचे, म्हणजे त्याचा कुबट वास असतो किंवा सगळं पॅक असतं बरोबर आतमध्ये, त्याच्यामुळे हे असं करत राहायचं. म्हणून तिने केलं. आणि तिला माहिती आहे मी जेव्हापासून शिफ्ट झाली तेव्हापासून माझं काही क्लीन झालंच नव्हतं, म्हणून ते केलेलं आहे. सो तिच्यासाठी आजचा बेत म्हणजे घावणे करायचं होतं. आणि एकाने मला विचारलं होतं रेसिपी वगैरे सांगा. घावणे खूप सोपं आहे. इवन मी माझ्या व्हिडिओमध्ये पूर्ण रेसिपी सांगितली होती, तरी पण मी तुम्हाला सांगते की घावणे भिजवण्यासाठी कुठल्याही प्रकारचा जुना तांदूळ, बाजारी तांदूळ चालत नाही. पण बाजारी तांदूळ जर वापरला तरीही घावणे होतात, पण घावणे कचकचीत होऊन जातात, त्याच्यामुळे तुटतात देखील. तर मी काय करते, माझ्याकडे मी दोन्ही वापरते. मी राशनचा तांदूळसुद्धा वापरते, जुना तांदूळसुद्धा वापरते, लो क्वालिटीवाला तांदूळ वापरते आणि बाजारी तांदूळसुद्धा वापरते, जो स्वस्तात असेल. कारण आता ना हल्ली dmartमध्ये एवढे तांदूळ महाग झालेले आहेत. जसं मी आणला जो ना तो 53 रुपये मोगरा तांदूळ होता. इकॉनॉमी तांदूळ मी आणला होता, पण आयांश खात नाही. तर 3-4 किलो तांदूळसाठी उगाचच मी 10-20 रुपयाचं तोंड बघणार, मला योग्य वाटत नाही आणि आयांश तो खात नाही. त्याच्यामुळे मी 50 रुपीजवाला मोगरा तांदूळ असतो तो खातो आम्ही नेहमी. आणि घावणे असू दे किंवा इडली असू दे, 30 रुपये 32 रुपयाचे तांदूळ असतात ना ते वापरते मी. आता माझी मम्मी पण आली तर मम्मी म्हणे किती महाग तांदूळ तुला लागतात. आणि मी गव्हाचं पीठ देखील आणलं नाही, म्हणजे गहू पण आणले नव्हते, कारण इथे 50 रुपये किलो, 52 रुपये किलो तांदूळ गहू आहेत. त्याच्यामुळे प्रश्न पडतो की आता करायचं काय तांदळाचं गव्हाचं. तर ठीक आहे, हळूहळू इकडे सवय होऊन जाईल. माथाडी भवनमधून जर मी आणलेच तर खूप मोठी पोती आणावी लागेल. सो आई मला तेच म्हणते, कधी आमचं येणं जाणं झालं म्हणजे 4 महिन्यांनी 5 महिन्यांनी तुझं येणं झालं तर आम्ही राशनमधून तुझ्यासाठी एक पोतं म्हणजे 10 किलो 12 किलोची पोतं तुझ्यासाठी आणू. गाडी येत असते दादाची, त्याच्यामध्ये टाकून तुला पाठवत जाऊ. सो असं मला ती बोटली, कारण की राशनचे तांदूळ 12 रुपये 20 रुपयांनी मिळतात, छान मिळतात, चांगले, थोडेसे क्लीन करावे लागतात. माझे आई वडील तेच खातात, माझ्या घरी तेच खाल्लं जातं. राशनचं जे काही भंडारा असतो ना राशनचा तोच खाल्ला जातो. त्याच्यामुळे ती इथेच म्हणे एवढी महाग तांदूळ म्हणजे तरी पण तू कमी याच्यात मॅनेज करत असतेस तर चांगली गोष्ट आहे, तरी पण ठीक आहे, थोडंसं अजून केलं पाहिजे. सो फायनली चिकन भाकरी सगळं झालं होतं. आईला छान मी खाऊ घालते. आई मस्त मीच केलं ह्या वेळेला, पण जसं तिला हवं होतं, आमच्याकडे एकच प्रकार केला जातं. नेहमी तुम्ही माझ्या ह्याच्यामध्ये बघता की पातळ असतं आणि सुखं असतं, पण आईला तसं आवडत नाही. आमच्याकडे मोस्ट ऑफ असं एकदम गरगरीत असतं ना, तसंच बनवलं जातं एकत्रच, म्हणजे पूर्ण असं ह्याच्यासारखं पूर्ण ग्रेव्हीसारखं बनवलं जातं. असं आईला जसं हवं होतं ना तसंच मी बनवेन म्हटली. तर आई छान अशी भाकरी खाते. शक्यतो भाकऱ्या कमी असतात आमच्याकडे, म्हणजे माझ्या मम्मीकडे, कारण चपाती भाकरी हा प्रकारमधला फक्त चपातीच. सो ती छान आता खाऊन घेते, मी पण खाऊन घेते.
तर आता आम्ही TV बघून घेतो. आई जेवते, मी पण जेवून घेते. छान भाकरी मीच केली आणि आईने आयंशला भरवलं. हा, आयंशने पण काही भाकरी खाल्ली, चिकन थोडं थोडं रस्सा खाल्ला, भात केला आणि सॉससोबत भाकरी थोडी थोडी खाल्ली. तर आई छान जेवून घेते, मी पण जेवून घेते. छान अशी प्लेट तयार झालेली आहे. तर हां, आणि आई नंतर माझ्या डोक्याला चंपी करशील ना, डोक्याला तेल.
हे खाऊ घातलं आणि डोक्याला तेल घालायचं म्हणते.
आई म्हणे खायला घालते आणि डोके काम पण करून घेते. नाही, जोपर्यंत आईच्या डोक्याला हात लागत नाही ना तोपर्यंत
शांतता येत नाही.
शांतता येत नाही.
डोके टाक.
ए अयांश, नो नो. अयांश मस्त फिरायला आला ना, फिरायला आलो हो ना. तर आम्ही दोघी छानपैकी चालायला आलेलो आहोत, कारण आम्ही जेवलो आणि तसंच झोपलो. 2.5-2 तास झोपले आम्ही. 3 ते 4, 4 ते 5, 5 ते 5:30 वाजता उठली मी, चहा वगैरे पियाली आणि त्याच्यानंतर मग आम्ही असंच बसलो होतो, काही जेवण वगैरे करायचं नव्हतं, चिकन होतं. तर मग आई म्हटली आपण खालती बिल्डिंगच्या खालती जाऊन येऊ, कारण की समोरच्या बिल्डिंगमध्ये ना मुलं खूप सारी खेळत होती आणि आयांश दंगा करत होता त्यांना बघून. तर आई म्हटली आपण थोडंसं फिरून येऊया, म्हणून आम्ही लेटच निघालो, 6:15 निघालो आणि एवढं काळोख आत्ताच्या टायमाला. तर खूप छान वाटतंय बाहेर क्लायमेट एवढं प्रचंड छान वाटतंय ना की असं वाटतं की अगोदर जर आलो असतो 5:45 6च्या दरम्यान आलो असतो तर एक तास चांगला फिरलो असतो. आणि आयांश अगोदर स्टार्टिंगला नाटकी करत होता, उचलूनच त्याला घ्यायचं होतं. मग आई त्याला <laughs> ओरडली, आई ओरडली आणि त्याच्यानंतर मग तो चालायला लागला. तर मी म्हटली चल ठीक आहे, आता चालतंय तर आपण पुढे थोडंसं चालून येऊया. पुढे जे मार्केट आहे ना, भाजी मार्केट, ताईला म्हटली दाखवून येऊया, एखादं काय भाजी वगैरे घेता आली तर घेईन, नाही तर जस्ट एक राऊंड मारल्यासारखंच होईल आणि जवळ आहे. इतर वेळेला तर मला यायला मिळत नाही. तर आता म्हटली आईसोबत जाऊया आणि आईला मार्केट पण दाखवूया आणि भाजी पण होऊन जाईल आणि प्लस वॉक पण होईल, म्हणून मी <laughs> घेऊन आले तिला. खूप छान, खूप क्लायमेट खूप छान वाटतंय. आलो नसतं तर ही फिलिंगच घेता आली नसती, पण ठीक आहे, छान वाटतंय. येतात सगळ्या गोष्टी होतील आणि मस्त वाटतंय खरंच. आई छान वाटतंय तुला?
हा, बरं आहे नाही म्हणजे सगळं साफसुथरं जरा बघायला हवा बिवा बाहेर आलं
<laughs> साफ सुथरं क्लीन, छान प्लेस आहे, छान प्लेस आहे खरंच.
बाहेर जरा बरं वाटतं.
चल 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 मग 30 रुपये.
हां, <laughs> आईला मानसरोवरचं मार्केट फिरवते. हा बेटा, मी पण पहिल्यांदा इथे आली होती, असं नाही पण बाहेरून येऊन गेली. आयुषला उचलून किती पाहिजे? चल ये. <laughs> चला, बाहेर पडायचं कुठून त्याच कळेना. खूप मी म्हणजे बाहेरून बाहेरून येऊन गेली होती. मी दीपक असंच एकदा थोडंसं राऊंड मारायला आणि आतमध्ये पहिल्यांदा गेली. म्हटली चला आई पण आहे, मी पण जाते, सोबत थोड्या भाज्या पण घेतल्या आणि जाऊ घरी जाऊ. 7:30 वाजलेत. फिरता फिरता एक तास कधी हिच्यातच गेला ना तोच कळला नाही. चला आता घरी जाऊ, नंतर थोडंसं घावणे वगैरे बनवायचे आहेत. चलो.
तर सकाळी मी तांदूळ भिजत घातले होते आणि ते छान असे बारीक मी दळून घेतलेले आहेत. मिक्सरच्या ह्याच्यामध्येच त्याची दळण करून घेतलं होतं. आणि जेव्हा आपण तांदूळ दळतो ना तेव्हा तांदळामध्ये ना मिक्स म्हणजे पाणी मिक्स करायचं नाही, ते तसंच्या तसंच हे करायचं. तेव्हा जाऊन त्याची बारीक अशी पेस्ट तयार होते, म्हणजे पातळ असं होऊन जातं. आणि त्यानंतर ना सगळे तांदूळ एकदम बारीक, म्हणजे जरा रवाळसुद्धा राहिलं नाही पाहिजे. जर रवाळ राहिलं तर मग ते तांदूळ वरती थोडंसं हे होऊन जातं आणि ते हे पडून जातात. आणि त्यानंतर आपल्याला हवं तेवढं असं पाणी टाकायचं, हवं तेवढं म्हणजे भरपूर नाही आहे, एक त्याला एक प्रमाण असतं. तर आपला चमचा दिसेल ट्रान्सपरंट एवढंच पाणी त्यामध्ये टाकायचं असतं. आणि त्यानंतर तव्यामध्ये थोडंसं मी तेल शिंपडलं आणि छानपैकी गोलाकाराचा घावणा करून घेतलेला आहे. थोडं एक साईड त्याला शिजवला ना की तो परतण्यासाठी इझी होऊन जातो. आणि त्यानंतर परतलं की सगळ्या कडा ज्या असतात ना त्या मोकळ्या होतात आणि नॉनस्टिक असल्यामुळे ते डेफिनेटली त्या कडा मोकळ्या होऊन जातात त्याच्यामुळे, आणि जाळीदार असे घावणे तयार होऊन जातात. तर छानपैकी थोडा टाईम लागतो, थोडासा पेशन्स ठेवावे लागतात. चपाती कशी आपल्या पटकन 10-15 मिनटात होऊन जातात ना, तर ह्याला एक 45 मिनिट्स 1 तास लागतात. जर आपल्याला जेवणासाठी खायचे असेल, 4-4 तरी घावणे खायचे म्हटले तर आपल्याला 1 तास लागून जातो. खायचं असतं आपल्याला तर आपण तेवढं पेशन्स ठेवले पाहिजे. सो माझं हे 2 दिवसातून माझ्याकडे जास्त मोस्ट ऑफ हेच असतं, कारण आम्हाला घावणे प्रचंड आवडतात. घावणे हे जेवणाला खाऊ शकतो, बटाट्याच्या भाजीसोबत, चटणीसोबत, चहासोबत म्हणजे उत्तम अप्रतिम असं. तर बघू शकता छान अशा जाळ्या वगैरे त्याला पडलेल्या आहेत. आणि एक साईड अशी ही करून घेतली की त्याची वाफ निघाली की अशा पद्धतीने घडा करून घ्यायच्या. सो दीपक नाईट शिफ्टला होता, म्हणजे तो येणार होता, तर त्याच्यासाठी करून ठेवलेला आहे. मी सुद्धा केलेला आहे आमच्या दोघींसाठी. रात्रीचं थोडं कमी खातो म्हणून थोडेसे कमी करून ठेवलेले आहेत घावणे मी.
चला आता ऑफिसला आणि आई आज जाणार आहे. दीपक आईला ड्रॉप करेल. आणि नंतर काल आम्ही जेवलो आणि त्याच्यानंतर आयांश अजिबात मला काही करू देत नव्हता, म्हणजे त्याला मोबाईल हवा होता. तर मग म्हटली चला ठीक आहे, आईसोबत आपण गप्पा गोष्टी करू, इकडच्या तिकडच्या वगैरे चालूच होतं. तर 2 दिवसासाठी माझी आई आली होती आणि आता पूर्ण फॅमिली माझी होळीला येईल. मे बी कोणता जर प्रॉब्लेम नाही आला तर होळीला येईल असं म्हणतात सगळे. तर <laughs> त्यासाठी पण मी खूप आतुरतेने वाट बघते. दादा वहिनी त्यांची मुलं माझ्या घरात येतील, छानपैकी 2 दिवस मज्जा करतील. जसं आईबरोबर मी छान दिवस घालवले 2 दिवस, तसं त्यांच्यासोबतच सगळी लांब राहतात पण ठीक आहे, एक दिवस दोन दिवस येतात तेही खूप फार छान वाटतं. तर आता मी ऑफिसला जाते, आयांशला दीपक सोडेल आणि म्हटली चला व्हिडिओ पण इथेच एंड करते. I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब एकदाच करायचं आहे, सारखं सारखं नाही, तर त्याच्यासाठीच मी रिक्वेस्ट टाकते तुम्हाला की प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. बाय.